आज इथे येऊन खरंच आम्हाला काय सांगू, जे आज झाले ते कधीच नाही व्हायला पाहिजे. कारण
चप्पल लागू नये पिकाला.
दिसले.
किती मोठे आहेत द्राक्ष.
हा, आता फोटो
फार्म हाऊसवरचं पहिलं सेलिब्रेशन आहे.
फार्म हाऊसवरचं पहिलं सेलिब्रेशन आहे, उद्घाटन झालं लॉन्चचं 100K Atul Bangale YouTube चॅनलचं.
सेलिब्रेशन झालं ना की तुला सगळं देणार. तू सगळं घे, सगळं तुझंच आहे.
हे तुझंच आहे. हे गाईज, हे फुटलं तर सगळं वाट लागेल. असं ब्रेड कोणाला आवडते सांगा, भाजून चहा बरोबर. आता आम्ही केक घ्यायला आलतो, केक घेतला.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday.
उघडायचं नाही, चला केक सांडेल, केक सांडेल, केक पडेल. तर गाईज केक घेऊन आलो घरी आता. गाईज आता आम्ही आलतो इथं अनन्याचं जरा द्राक्षाच्या ह्याच्यात जाता जाता म्हटले तर फोटो मारू, द्राक्ष दिसले.
आणि द्राक्षी खूप लागलेत मागे.
किती मोठे आहेत द्राक्ष.
हा, आता फोटोशूट केला आम्ही इथं. सो चला आता जातो. आम्ही आज आलोय फार्म हाऊसवर. तुम्ही बघितलं आता आम्ही तिथं फोटोशूट केला आणि इकडं आलो हे घेऊन. सो आता मम्मी ते सगळेजण आम्ही पप्पा ते पहिला फालुदा पितो आणि अतुल दीदी आणि विहान मागणी यायला लागलं. आणि इकडं बघा गहू पूर्ण आलं, हुंबा आलं गव्हाला, परफेक्ट आलं बघा. आता लास्ट टाइमला 26 जानेवारीला आलतो. काय वाटतंय तुम्हाला, किती निघेल किंवा कसं काय काय तुम्ही नक्की सांगा. आणि हे बघा पप्पांनी काय केले, लास्ट टाइमला आम्ही लाकड्या लावल्या होत्या, तर पप्पांनी एक दिवस येऊन स्वतःच हे वीट वगैरे बांधून घेतलं सिमेंटनं आणि चुलीसाठी केलं आडुसा. आता याला मातीने करणार आहे आम्ही वरनं लेप. आता इथं फालुदा प्याय सुरू आहे. थांब, सिया रडायला लागले बघा, फालुदा नको म्हणलं तिथं. हा, आणि आईस्क्रीम मला घ्या म्हणली, आईस्क्रीम तिने एका घासात संपली. आता फालुदा प्यायला रडा लागल्या. फालुदा म्हणतो बदाम शेक. चला काय आता आम्ही इथे शूट करावले, अतुल आणि दीदी यायला लागल्या, तोपर्यंत म्हटलं आपण शूट करूया. मम्मीने म्हटलं तर चला लागूया कामाला आपल्या.
इथं इथं हा इथं आहे मेन गेटच्या नंतर.
हे लगेच येणार रे, आम्ही इथनं.
नाही, ह्यांना फॉलो करत यायचं, मग मी दिसणार, मी दिसलं मागे जायचं आहे. हे चौक तिघं दिसणार एका फ्रेम मध्ये. काय जिथं आमचं शूट सुरू आहे बघा. आणि इथं जस्ट आता अनन्याला काय दिसला बघा हरभरा. हे विहान एक सतवाला आलाय दीदीला, त्यामुळे आम्ही त्याला तिथं ठेवले. आणि शूट हे बघा हरभरा, हरभरा पहिला हरभरा दिसलाय आम्हाला ह्यो आपल्या शेतातला.
आता मला फुलं दिसणार ना.
हा, हे बघ, इथं पण आलं.
अरे आहे की, पाय देऊ नका बाबा झाडांवर.
दाखव.
हे बघ सिया,
आहे का?
वाव, मी तोडणार.
बेबी हरभरा.
इथं बघा भांडी घासायला सुरू आहे. सिया धुवून ठेवत्या, अनन्या घासत्या. वा वा, सिया शिकायला लागल्या. तिला लय आवडते. आम्ही नको म्हणतोय, मोठं झालं तेच करायचं, म्हणजे काम करायला लागतेच ना. मोठं झाल्या किती जरी शिकलं तरी घरातलं काम तर करायलाच पाहिजे. तर आता आराम कर म्हणतोय तर ऐकत नाही. आराम कर मग असं सगळ्या सवय असायला पाहिजे. इकडे मम्मी जेवण जास्त झालं
चिकट टेप बांधायचं, चिकट टेप असं गोल कोण बांधायचं.
आणि अडकवायचं.
घे.
ये रे, घे घे, ए घ्या, ए द्या रे, ए द्या,
धर धर, घे, हे घे, घे पटकन,
खाली ठेवलंय.
ए थांब लगेच, ए घे घे रे व्यान. कुठलं पाहिजे तुला?
घे पटकन. कोणतं पाहिजे?
कोणतं पाहिजे? कोणतं पाहिजे?
हा या या पटकन ये, घे, ए घे की आता.
घे पटकन, धर पटकन.
त्याला माहित आहे. थांब, हा एक घेऊ दे त्याला, तुम्ही खेळा ते, मी घेतो अंत. खेळा, एक घे रे व्यान. ये बाबा,
सेलिब्रेशन झालं ना की तुला सगळं देणार. तू सगळं घे, सगळं तुझंच आहे.
हे तुझंच आहे. हे गाईज, हे फुटलं तर सगळं वाट लागेल. तर ह्याला म्हणतोय 2 मिनिट थांब. हो, सेलिब्रेशन झालं ना, सगळं तुझं आहे, सगळं तुझं आहे. सियाला एक पण द्याय नाही कसं. हा एक पण नाही.
सिया एक पण नाही घ्यायचं तू, सगळं विहानचं.
हसू नकोस, घे. हसू हसू नकोस, हे हसते बघा.
आणि आमचं बाळ पण रेडी आहे.
चला करा.
कसं दिसतंय? न्यू न्यू कपडे घातले बाळानी.
फायनली अतुल बंगाळे यूट्यूब चॅनलचं 100K complete झालेलं आहे आणि त्याचा आज सेलिब्रेशन होतं, आम्ही केलं. सो हे बघा केक 100K मागं आम्ही डेकोरेशन केलं होतं तेवढंच लाईटलीमध्ये आपल्या लॉनवर फास्टमध्ये, कारण की हे हा फास्ट नाही, लाईटलीमध्ये नाही, एकदम सगळ्यात महाग झाले, सगळ्यात महाग डेकोरेशन झाले. ह्याला 30,000 रुपये गेल्यात आणि पहिलं डेकोरेशनचं अतुलचं आहे, है ना.
आणि फार्म हाऊस वरचं पहिलं सेलिब्रेशन आहे.
फार्म हाऊसवरचं पहिलं सेलिब्रेशन आहे, उद्घाटन झालं लॉनचं. 100K Atul Bangale YouTube चॅनलचा सपोर्ट राहू दे. चांगली चांगली कॉमेडी पण येणार आहेत अतुल बंगाळे यूट्यूब चॅनलवर. आणि आता लवकर 1 मिलियनला पोचवा, 100K तर झाल्यातच. सो या तुम्ही पण केक खायला, सगळ्यात पहिला केक तुम्हाला. आता कट करून तेवढा विहानला दिला इकडं, कारण की विहानची तब्येत बरे नाही अचानकच.
आणि आजारी आहे अजून आहे.
आम्हाला अजून रात्रीपर्यंत शूट करायचं होतं, पण ह्याची तब्येत लयच बघा चेहरा उतरल्यामुळे काय झाले, आम्हाला वाटलं की आता सेलिब्रेशन अर्ध म्हणजे पूर्ण केलं, आता जाऊया म्हणलं घरी.
आम्हाला पण मन लागत नाही.
सो आता एवढे ह्या दोघांना केक दिलाय, जरा खाल्ली की दोघं जण आम्ही घरी जातो. बघा चेहरा उतरलाय पूर्ण, हे बघा नटून तोंडाला पावडर लावून आलेले सगळे सेलिब्रेशनसाठी. हा मम्मी तर साडी बिडी घालू ना, काटा पदराची साडी मी घातली आणि सेलिब्रेशन जोरात केलं. केक खाऊन गोली गत धोका. हे विहानचे डोळे पडलेत पूर्ण.
मग काय
हा पिल्लू छान आहे. झोपायचंय घरी जाऊन. म्हणत होतो शूट करताना की कशाला काढायला, संध्याकाळ काढ, आणि आता रात्र झाली, उशीर झाला, बरं झालं काढले.
कशाला काढत्या रात्री काढ, रात्री काढ. आता मग शेपूची भाजी, वांगी, पालकची भाजी.
Decision is good, your decision is good. आणि इसके मुंह में केक का ये आ रहा है पानी, मेरे मुंह में भी आ रहा है.
काय नाही हो, मी नाही खात. जेवण झालंय पोटभर, घरी
नाही तर जेवण फुल झालं या.
आता घरी जाऊनच खायचं, आपण काय खायना आता काहीच का.
का नाही सांग, का नाही? जेवण सगळ्यात फुल झाल्यामुळे केकला बघू वाटत नाही.
हा,
भूक लागली असते तर केक
बघूनच पोट भरलं.
आणि जर भूक लागली असती तर
राहिला नसता, केक राहिलाच नसता.
मग राहिलं नसता.
गायब झाला असता कवाच.
बघा केक आम्ही कोणच खाल्लं नाही, फक्त विहान सियालाच दिलाय केक.
पण काय दिला विहानला?
आता आम्ही 4:30ला जेवलो का आपण?
4:30-5.
4:30 5ला जेवले आम्ही गाईज, त्यामुळं केक खायची इच्छा नाही आता. चला गुंडाळतो, गुगलीकच जातो.
SQRQ
आणि काय तर सरप्राईज होतं ते लवकरच कळेल तुम्हाला. आज इथे येऊन खरंच आम्हाला काय सांगू, जे आज झाले ते कधीच नाही व्हायला पाहिजे, कारण व्हिडिओच झाले नाहीत. एवढं नटून आलो, आवरून आलो, व्हिडिओच झाले नाही, टेन्शन आलं आम्हाला. कारण की आज आमचं कामामध्ये सगळा वेळ गेला. आणि आज स्पेशल काहीतरी झाले, ते स्पेशल थोड्या दिवसांनी येणार, ते तुम्हाला सरप्राईज असणार आहे. फक्त ते आधी शूट केले आम्ही तो.
आणि मन पण नाही लागलं आज आमचं. सिया विहान दिदी आजारी होती.
आणि हां, तर सिया विहान दीदी आजारी पडल्यात जरा कणकला, त्यामुळे आमचं कणकल
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
मुंह से सुपारी निकाली आम्ही, तर कणकण आल्या झाले, त्यामुळे आम्हाला लवकर जायला लागले. आज पप्पा पण गावाला गेल्यात आणि त्यासाठी आम्ही निघालो, त्यामुळे शूट तर काय आज झालंच नाही. सो असं जे काय झालं ते तुमच्यापर्यंत लवकरच येईल आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे. सो आता आम्ही जातो घरी, आहे नाही. सो काय रात्रीच्या किती वाजल्यात? 9:30. आणि इथं काय सुरू आहे बघा, स्पेशली चहा आणि गरम गरम मलाई मार्के बटर ह्याच्यावर भाजणार. आणि अनन्या आता सगळे हे सुरू आहे भाजायचं ब्रेड. आता आम्ही सगळेजण चहा ब्रेड खाल्ले, कारण का आज आम्हाला जीवच वाटत नाही. आम्ही एक लेट जेवले 5ला, कोणालाच भूक नाही. तर चहाची इच्छा आहे, कारण की थंडीत आलो आम्ही, त्यामुळं. सो आता हे चहा बनवायला लागल्या. हिला बघा ब्रेड असं खाऊ वाटत नाही मामा, म्हणजे मला पण लय आवडते हे. हा तर हे बघा भाजून मस्तपैकी भारी वाटतंय ना?
मला तसं खाऊच वाटत नाही ब्रेड,
नाही आवडत तुला? तर हे पीठ खाल्ल्यासारखं वाटते म्हणते.
ते पीठ खाल्ल्यासारखं वाटतं.
मग आता भाजून खायला तिकडे चहा पण ठेवलाय आणि इकडे ब्रेड भाजायला सुरू आहे. हे ब्रेड भारी आहे, नरम आहे ते ब्रेड.
लागतेच किती वेळ त्याला भाजायला.
होय, वेळ लागत नाही पण भारी वाटते ना, टेस्टी लागते. असं असं ब्रेड कोणाला आवडते सांगा भाजून चहा बरोबर.
पाहिजे.
नको मस्त मी खाल्लंय मग. वा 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 वा, चांगलंच भाजायला लागलं की. सो गाईज तर बघितलं आज आम्ही सेलिब्रेशनसाठी गेलो होतो. सकाळपासून आमची धावपळ सुरू होती की सगळेजण जायचं म्हटले की 2 वाजतात. मग आम्हाला इथून तिथं पोचायला 2 वाजल्या.
मग इथून 12-1ला निघलो, त्यामुळे वेळ झाला. आम्ही पहिला केक दिला होता ऑर्डर करायला काल, ते पण आणताना वेळ झाला. परत ते वॉशचं काम होतं, ते पण झालं, सगळे जायचं त्यात उशीर झाला. सो फायनली मस्त सेलिब्रेशन झालं. आम्ही यावेळी म्हणलं जरा लॉनवरच करू आणि कसं वेळ जास्त नव्हता आम्हाला, रात्री काय यायचं होतं, राहायचं नव्हतं, त्यामुळं आम्ही म्हणलं छोटंसं ठेवू पण भारी ठेवू. सो भारी झालं. आता व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतीलच लवकरच. सेलिब्रेशन तर एक नंबर झालं. फक्त आता विहानला हॉस्पिटलला घेऊन गेला अतुल आणि दीदी. सो आजचं मस्त सेलिब्रेशन झालं, कारण की ते 2 दिवस झाले कणकण होते, त्यामुळे बाकी काय नाही. सो तुमच्या सपोर्टमुळे असंच सपोर्ट करत राहा. अतुल बंगाळे चॅनलला पण 100K केले, तसंच 1 मिलियन पण करा. मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम
असंच राहू द्या. बाय, काळजी घ्या.
Good night, bye.